तर केंद्रीय कॅबिनेटची नव्या वर्षातील आज पहिली बैठक आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेमध्ये ही बैठक होणार आहे. दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कॅबिनेट बैठकीला महत्त्व आहे. तर नवीन वर्षाच्या पहिल्या कॅबिनेटमध्ये मोदी सरकार काय निर्णय घेणार याकडे मात्र आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे दिल्ली विधानसभेच्या पहिल्या कॅबिनेटमध्ये काय निर्णय होणार, या बैठकीमध्ये नेमक्या काय घडामोडी घडणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे केंद्रीय कॅबिनेटच्या नव्या वर्षातील आज पहिली बैठक आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेमध्ये ही महत्त्वाची बैठक होणार आहे. केंद्रीय कॅबिनेटच्या नव्या वर्षातील आज पहिली बैठक आहे. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी थेट राजधानी दिल्लीमधून शिवाजी काळे आपल्यासोबत जोडले. शिवाजी, नवीन वर्षाच्या पहिल्या कॅबिनेटमध्ये आज नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वाची कॅबिनेट बैठक होते. या बैठकीमध्ये काय घडण्याची शक्यता आहे, या बैठकीबाबतची काय सविस्तर माहिती आहे?
कारण आरंभ हे प्रारंभ हे नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे आणि पहिलीच बैठक आहे. गेल्या वर्षामध्ये केंद्रात नरेंद्र मोदी यांची सत्ता पुन्हा स्थापन झाली आणि राज्यात देखील महाराष्ट्रामध्ये युतीचं सरकार पुन्हा एकदा स्थापन झालेलं आहे. मात्र हे नवीन जे वर्ष असणार आहे हे मोदी सरकारसाठी कठीण परीक्षेचं वर्ष असणार आहे. राजधानी दिल्ली ज्या ठिकाणी केंद्र सरकार बसतं मात्र त्या ठिकाणी भाजपची सत्ता नाही, त्या ठिकाणी आपची सत्ता आहे आणि आपने आपले पुन्हा एकदा रणनीती आखायला सुरुवात केली आहे. अरविंद केजरीवाल यांनी महिलांपासून वृद्धांपासून पुरोहितांपर्यंत योजना आणायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळं या पार्श्वभूमीवरती भाजप हा कठीण पेपर कसा सोडवतो त्या दृष्टिकोनातून आज केंद्रीय कॅबिनेटची बैठक होत आहे. दुसरीकडे याच वर्षामध्ये मंडल कमंडलची लढाई ज्या बिहार राज्यामध्ये मोठ्या वेगानं त्वेषानं सुरू झाली आणि भाजपला पिछेहाट व्हावं लागलं मागच्या दशकामध्ये, त्या बिहार राज्यामध्ये पुन्हा एकदा निवडणूक आहे. नितीश कुमार हे पलटूबाज या इकडनं आणि तिकडनं अशा परिस्थितीमध्ये भाजपला या ठिकाणी स्वतःच्या ताकदीवरती सत्ता आणण्याची इच्छा आहे. त्या राज्याची देखील निवडणूक आहे. त्या दृष्टिकोनातून आज जर पाहिलं तर केंद्रीय कॅबिनेटची बैठक पार पडते आणि आगामी काळामध्ये या केंद्रीय कॅबिनेटमध्ये बिहार आणि दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी भरपूर असा निधी दिला जाऊ शकतो. प्रयागराजच्या संदर्भामध्ये कुंभमेळा सुरू होतोय. यावर्षी पहिल्याच महिन्यामध्ये जानेवारीमध्ये कुंभमेळा आहे, त्या दृष्टिकोनातून काही जाहीर केलं जात आहे का? आणि तिसरा मुद्दा म्हणजे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचं निधन झालेलं आहे. त्यांचं जे स्मारक होऊ घातलेलं आहे त्याच्या संदर्भात काही निर्णय होतो का हे पाहणं महत्त्वाचं आहे. त्यामुळं ही जी मीटिंग आहे कॅबिनेट मीटिंग, या मीटिंगमध्ये दिल्लीकरांना मोठ्या प्रमाणात आशा आहे आणि भाजप दिल्लीकरांसाठी काही विशेष पॅकेजची घोषणा करते का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
शिवाजी, या बैठकीकडे तू लक्ष ठेवून राहा. या बैठकीसंदर्भातले ताजे अपडेट वेळोवेळी तुझ्याकडनं घेतच राहू. मात्र तुर्तास या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी धन्यवाद.